Buldhana तील शेगावमधील काही गावांमध्ये केस गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे गावातील लोकांना टक्कल पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये नवीनच संकटसुद्धा उभं राहिलं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे दिल्लीवरून डॉक्टरांचं पथक आलं तरी हा प्रकार कशानं होतोय हे त्यांनाही अजून कळलेलं नाही. त्यामुळे आता जागतिक आरोग्य संघटनेचं पथकसुद्धा तिथे जाणार आहे असं म्हटलं जात आहे. मात्र त्यामुळे गावकरी भयभीत झालेत. या प्रकारातून आता त्यांना दिलासा मिळेल की नाही याची सुद्धा त्यांना शंका वाटते. नुसतं पुरुषांनाच नाही तर महिलांना सुद्धा टक्कल पडतंय आणि त्यामुळे आता आपली लग्न जमणार की नाही हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. कारण या गावातील तरुणांना किंवा तरुणींना कुणीही मुली द्यायला तयार नाहीत आणि त्यांचं लग्नच जुळत नसल्यानं गावकरी सुद्धा चांगलेच वैतागलेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.